हाय फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर आज आपण खूप छान अशा चार प्रकारची sev पाहणार आहात, जी की आपण 1 किलो बेसन पिठामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी मी हिरा बेसन घेतला आहे. त्यातलं मी अर्धा किलो हिरा बेसन छान असं चाळून घेतलं आहे बघा. आणि मी अगोदरच लाल मिरची पावडर 2 चमचे पाण्यामध्ये भिजत घातली होती. त्या सुरुवातीला आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. आणि जी आपण मिरची पावडर हे बघा अशा प्रकारे मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती आपण गाळून घेणार आहोत. कारण आपण ही sev बनवत आहोत ती एकदम बारीक बनवणार आहोत, कारण मिरची पावडर आपली दळून आणलेली असते, त्यामध्ये जाडसर कण असतात. अशा प्रकारे मी सर्व छान अशी चाळणीने बघा अशा प्रकारे गाळून घेतली आहे. त्याचा मिरचीचा पूर्ण अर्क त्या पिठामध्ये आपण घेत आहोत चमच्याच्या साहाय्याने. बघा वरती असं जाडसर त्याचं थर राहिला आहे शिल्लक, तो आपण ठेवणार आहोत. त्यानंतर मी 2 चमचे ओवा पाण्यात भिजत घातला होता, तो पण अर्धा तास भिजत घातला होता आणि ते पण पाण्याचा अर्क आपण त्या शेवेमध्ये टाकणार आहोत. आणि आपण थोडं थोडं पाणी घालून असं अशा प्रकारे आपण मळून घेतलं आहे बघा पीठ. आणि नंतर आपण sev करताना त्यामध्ये मी हिंग टाकलं आहे आणि पुन्हा आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं मऊ असं पीठ बनवून घेणार आहोत. कारण मऊ जेवढं पीठ बनवाल तेवढी आपली sev खूप छान अशी कुरकुरीत होते. बघा अशा प्रकारे मी सैल पीठ मळून घेतले आहे बघा. त्यानंतर sev पाडायचा जो साचा आहे तो घेतला आहे. माझ्याकडे पितळी साचा आहे, जो वरनं दांडा फिरवायचा असतो, म्हणजे हाताला अजिबात जोर द्यावा लागत नाही. त्यामुळे पूर्ण आपण जो साचा आहे sev बनवायचा त्यामध्ये पूर्ण भरून घेतली आहे. त्यानंतर तेल गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. आपण छोटीशी गोळी टाकून तेल तापलं आहे की नाही ते पाहणार आहोत. हे बघा थोडंसं मी गॅसची फ्लेम वाढवली आहे. त्यानंतर आपण उलटण्याने तेल गोल हलवून घेणार आहोत, म्हणजे आपली sev आहे ती छान अशी गोल तयार होईल. ही सर्वात छोटी sev आहे, एकदम बारीक. हे बघा अशा प्रकारे बघू शकता आपण किती छान बाजारात मिळते तशी sev पडली की नाही बघू शकता, एवढी सुंदर होते. म्हणजे आपण घरच्या घरी छान अशी sev बनवून ठेवू शकता. बारीक sev असल्यामुळे पटकन तळल्या गेली, लगेच त्याला पलटी केली आहे. आपल्या मिरचीमुळे बघा किती छान असा कलर आला आहे शेवेला आणि चव तर एक नंबरच. अशा प्रकारे तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता. हे बघा किती सुंदर रंग आला आहे. आपली सर्वात बारीक sev जी की तुम्हाला बाजारात मिळते त्याच्यापेक्षा छान अशी चव, कारण आपण त्यामध्ये चवीसाठी ओवा आणि लाल मिरची टाकली आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा दाखवते बघा मी किती सहज अगदी पडत आहे sev, सगळ्यात छोटी.
की जी की आचारी लोक बनवतात अशा प्रकारे घरच्या घरी आपण बनवू शकता. तुमच्याकडे जर असा साचा नसेल तर जो स्टीलचा साचा मिळतो तो पण अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला फिरवता येतो. हे बघा किती सुंदर झाली आहे आपली सर्वात छोटी sev, एकदम बारीक, जी बाजारामध्ये तुम्हाला खूप महाग मिळते, ती तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. बघा किती सुंदर झाली आहे आपली बारीक sev, जी की आपण भेळीमध्ये पण त्याचा उपयोग करतो. बघा किती सुंदर झाली आहे बारीक sev. अशा प्रकारे बनवून ठेवू शकता. सर्वात एक नंबर म्हणजे बारीक sev. त्यानंतर त्याच पिठाने आपण थोडीशी मोठी म्हणजे जाडसर अशी sev करणार आहोत. हे बघा किती सहजरित्या पडत आहे आणि तेलाचे जो फेस आहे तो कमी आल्यानंतरच आपण पलटी करणार आहोत. गॅसची फ्लेम बघू शकता आपण मीडियम ठेवली आहे. मीडियम गॅसवर छान अशी आपण ही थोडीशी मोठी आहे sev, त्यामुळं थोडासा वेळ लागणार आहे तळायला आपल्याला, पण छान अशी कुरकुरीत होते. तुम्ही बाजारातली sev काय म्हणता एवढी, त्याच्यापेक्षा छान अशी चवीला होते. अशा प्रकारे करा आणि घरातील सर्वांना त्याचा आस्वाद द्या, कारण घरात बनवलेली जी वस्तू असते ती आपण स्वच्छता पण त्याची केलेली असे स्वच्छ वस्तू वापरलेले असतात. चांगल्या दर्जाच्या तेल म्हणा, पीठ म्हणा आपण वापरलेलं असतं. बाहेर आपल्याला माहीत नाही, कारण बाहेर जे मोठे मोठे हॉटेल्स वगैरे असतात तेच तेच तेलाचा वापर केला जातो. पण आपण घरामध्ये बघा ते तेल आपण जास्त वापरत नाही. त्यामुळे छान अशी बघा किती सुंदर रंग आला आहे आपल्या शेवेला, जी की आपली थोडीशी मोठी sev केली आहे. बघा किती सुंदर, कारण आपण यामध्ये लाल मिरची पावडर टाकली आहे. बघा किती सुंदर झाली आहे. तुम्हाला मी दुसऱ्यांदा करून दाखवते, जी की थोडीशी मोठी सहजरित्या पडते बघा. असा जो साचा आहे त्यामधून, जो स्टीलचा साचा असतो त्याने पण सहजरित्या पडते sev, अजिबात हाताला आपल्या श्रम पडत नाही. हे बघा, हे थोडीशी मोठी आहे sev, त्यामुळे तिला तळायला थोडासा वेळ लागतो, पण आपण छान अशी मध्यम गॅसवर तळून घ्यायची आहे. तुम्ही जर गॅसची फ्लेम वाढवली तर ती चव पण वेगळी लागणार आणि करपणार पण. बघा किती सुंदर झाली आहे आपली मीडियम साईजची sev. आणि रंग तर बघा किती अप्रतिम आला आहे, कारण या पिठामध्ये पण आपण मिरची पावडरचा वापर केला आहे आणि ओवा टाकला आहे. हे बघा, सुंदर अशी अप्रतिम मीडियम साईजची sev. त्यानंतर मी अर्धा किलो पीठ होतं ते त्यामध्ये मी ओवा टाकला आहे आणि मळून ठेवलं होतं आणि आपण करायला घेणार आहोत तेव्हा आपण 1 चमचा सोडा टाकला आहे आणि हिंग टाकला आहे आणि थोडंसं पाणी टाकून हे पण आपण मऊ असं त्याचं मिश्रण तयार करून घेणार आहोत, मऊ करून घेणार आहोत पीठ, म्हणजे आपल्याला त्याची sev करताना अगदी सहज सोपी होईल. छान असं मळून घ्यायचं आहे, कारण आपण सगळ्या शेवटी करताना त्यामध्ये सोडा आणि हिंग टाकला आहे. मग छान असं मळून घेतलं तर ते सर्व पिठाला छान लागेल. खूप सुंदर होते बघा. त्यानंतर बघा तेल छान गरम झाले, पण जी पापडी पाडायची sev असती ती चकली टाकली आहे. हे बघा, घरच्या घरी अगदी तुम्ही सोप्या पद्धतीने करू शकता. अशा मी रेसिपी दाखवली आहे. बघा किती सुंदर पापडी झाली आहे, कारण त्यामध्ये आपण <coughs> सोडा टाकल्यामुळे छान अशी क्रिस्पी होते आणि जशी बाजारात मिळते <coughs> तशी आपली sev तयार होत आहे. बघा छान असं आतपर्यंत तळून घ्यायची आहे मीडियम आचवर. मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त मोठा करायचा नाही, रंग पण बदलणार नाही त्याचा. जर मोठा केला तर ते रंग पण बदलेल आणि चव पण वेगळी लागेल. हे बघा सुंदर अशी आपली पापडी तयार झाली आहे, जी की भेळीमध्ये वापरली जाते. बघा अशा प्रकारे तुम्ही करून महिनाभर स्टोअर करू शकता आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की आपल्याला भेळ बनवायची आहे तर तुम्ही अशी भेळ बनवू शकता किंवा अशीच पण तुम्ही खाऊ शकता, मुलांना देऊ शकता डब्यासाठी, मधल्या वेळेसाठी तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता. हे बघा किती सुंदर झाली आहे आपली पापडी, क्रिस्पी क्रिस्पी. दुसऱ्यांदा दाखवती आहे मी तुम्हाला.
ओव्यामुळे खूप छान असं पापडीला चव येतो आणि सोड्यामुळे पण खूप छान अशी कुरकुरीत होते ती. आपण बाकी कुठल्याही शेवेमध्ये वापरली नाही, फक्त आपण पापडी आहे. हे बघा आपली अर्धा किलो पिठामधील अर्ध्या पिठाची मी पापडी बनवली आहे. बघा किती सुंदर झाली आहे पापडी, खायला तर एक नंबरच, हॉटेलपेक्षा बी चविष्ट अशी पापडी तयार झाली आहे. आता आपण गाठी sev बनवणार आहोत त्याच पिठाची, ज्या पिठामध्ये आपण ओवा टाकला, सोडा टाकला आहे आणि हिंग टाकला आहे, त्या पिठामध्ये मीठ पण टाकलं आहे. हे बघा गाठी sev एक नंबरच झाली की नाही. चला तर मग पटकन चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. हे बघा आपण आता छान अशी पलटी करून घेतली आहे. म्हणजे घरच्या घरीच आपण छान अशी भेळ तयार करू शकतो किंवा जी पापडी आहे त्याची भाजी बनवू शकतो किंवा ही गाठी sev आहे हिची पण तुम्ही भाजी बनवू शकता आणि भेळ तर त्याची एक नंबरच लागेल. हे बघा छान अशी आपण मध्यम गॅसवर अलटीपलटी करून तळून घेणार आहोत. भेळ तर एक नंबरच होईल बघा. फक्त चिरमुरे आणायचे आणि घरीच तुम्ही छान अशी त्याची सुकी भेळ बनवू शकता. ओल्या भेळीसाठी तुम्हाला खजूरचं पाणी बनवू शकता, चिंचेचं पाणी बनवू शकता किंवा तुम्ही जी ही sev आणि पापडी बनवली आहे त्याची छान अशी मिसळ पण बनवू शकता. आहे की नाही मग मस्त भन्नाट रेसिपी. चला तर मग हाईपचं बटन प्रेस करायला विसरायचं नाही, छानशी कमेंट करायची आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायचं आहे. हे बघा आपली गाठी sev तयार झाली आहे. दुसऱ्यांदा मी दाखवते किती इझिली पडते आहे त्यामधून. घरच्या घरी आपण 1 किलोच्या पिठामध्ये 4 प्रकारची sev बनवली आहे आणि त्या शेवेचा तुम्ही छान असा वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकता. हे बघा किती सुंदर झाली आहे आपली गाठी sev. अशा प्रकारे बनवून ठेवा, मुलांना मधल्या वेळेसाठी भेळ बनवून देण्यासाठी त्याचा छान असा उपयोग होईल. बारीक sev तुम्ही शेवपुरीसाठी पण उपयोग करू शकता. हे बघा किती सुंदर अशी सगळ्यात बारीक sev, त्यानंतर थोडीशी मोठी ही पापडी आणि ही आपली गाठी sev तयार झाली आहे. चला तर मैत्रिणींनो, बाय बाय.